बघा आज आलोय कुठं, हे मांग बघू शकता, करवंदीच्या जाळीला आलोया. तर बरीच करवंद आहेत ती, पण अजून काय पाड एवढा लागला नाही. आणखी ते रविवारी आहे, तर आखी तिला पाड लागत असतोय. तर रविवारच्या पुढं जास्त पिकाय चालू होणार. आता तर कुठं तर पिकाय लागले त्या. तर हे बघा, हो का, इथे काळे हे पिकलेत, पिकले मस्त पैकी, गोड आहे जाळी. कुठं तर लागले, तेवढी काय लागली नाही ती. काय तू बरीच करवंद आहे ती. आता हे बघा, हो का, हे बघा, या करवंद खायला डोंगरची काळी मैना, काय आंबट लागते काय गोड लागते. तर एवढी पिकली नाही ती अजून, त्यामुळं कुठं तरी लागले तर आखी तिला पाड लागणार आहे. बघा आपला व्हिडिओ लय दिवसात तर व्हिडिओ बनवायला चालू केले, कारण की मोबाईल थोडा खराब झाला, अजून बी खराबच आहे. हे बघा डोंगरावर आलोय, एक दोन जाळीला बघायची, जायचं गुरं खाली येते, गुरं खाली आहेत तिकडं. हो का, असे पिकलेत, कुठं तर पिकलेत. इकडं वर बी जाळ आहे त्या, तर म्हणतो नाही जायचं वर, कारण की अजून काय पुरा पाड लागला नाही, मग कुठं तरी लागलेत पीक. गोरं बघा तिकडं खाली आहे ती रान हे जळून गेलं सगळं, त्यामुळं लय हे. आणि हे असं चाळीत मग कोल्हा, तरस, सायाळ काही बसतं, त्यामुळं थोडं वाच कुठं कोण जात असेल करवंदीला डोंगराला, थोडं सोबत कोणाला तरी घेऊन जात जा, कारण की असं सावलीला दाट येतं. बघा बरीच पिकलेत करवंद आहेत. ह्याला म्हणतात डोंगरची काळी मैना. बघा, तर आता घेतो खाऊन. तर बघा व्हिडिओ कसं वाट. हां, बघा कसलं आहे ती मस्त पैकी. वर पार आलो कड्यावर बघायला. गुरं खाली आहे आमची तिकडं, इकडं जळलंय, म्हणजे समोर बी जळलंय, सगळीकडे जळलंय, एवढंच मधला पट्टा राहिलाय. वरून एकदम मस्त पैकी दिसतोय. हे बी करवंदी मस्त पैकी पिकले ते.